नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 26 जुलैच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर आजच्या महत्त्वाच्या घटना पाहू. 26 जुलै 509 सम्राट कृष्णदेवराय यांनी विजयनगर साम्राज्याच्या पुनरुत्पादन सुरुवात केली. 26 जुलै 1788 न्यूयॉर्क अमेरिकेचे 21वे राज्य बनले. 26 जुलै 1745 इंग्लंडमध्ये गिल्डफोर्ड येथे महिलांचा पहिला क्रिकेट सामना. 26 जुलै 1847 लायबेरिया स्वतंत्र. 26 जुलै 1891 फ्रान्सने ताहिती बेटे ताब्यात घेतली. 26 जुलै 1953 फिदेल कास्ट्रो यांच्या मँकडा बॅरेक्सवरील अयशस्वी हल्ल्यामुळे क्युबन रिव्हॉल्युशनची सुरुवात झाली. ही चळवळ 26 जुलैची क्रांती म्हणून ओळखली जाते. 26 जुलै 1956 जागतिक बँकेने आसवान धरण बांधण्यासाठी अर्थसहाय्य करण्यास नकार दिल्यावर इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष गमाल नासर यांनी सुएझ कालव्याचे राष्ट्रीयीकरण केले. 26 जुलै 1963 सेनकॉम या पहिल्या भूस्थिर उपग्रहाचे प्रक्षेपण. 26 जुलै 1965 मालदीवला युनायटेड किंगडम आणि इंग्लंडपासून स्वातंत्र्य. 26 जुलै 1994 सनईवादक उस्ताद बिस्मिल्ला खां यांना राजीव गांधी सद्भावना पुरस्कार जाहीर. 26 जुलै 1998 बुद्धिबळातील कामगिरीबद्दल विश्वनाथन आनंद यांना प्रतिष्ठेचा चेस ऑस्कर पुरस्कार जाहीर. 26 जुलै 1999 क्रिकेटच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी माजी कर्णधार पॉली उमरीगर यांना CK Naidu पुरस्कार जाहीर. 26 जुलै 1999 भारताचा कारगिल युद्धात विजयी झाला.
26 जुलै 2005 मुंबई परिसरात 24 तासात सुमारे 995 मिमी पाऊस, पूर येऊन शेकडो लोक मृत्युमुखी पडले. 26 जुलै 2008 अहमदाबाद बॉम्बस्फोटामध्ये 26 ठार, 200 जखमी झाले. 26 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 26 जुलै 1856 नोबेल पारितोषिक विजेते आयरिश लेखक आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे सहसंपादक जॉर्ज बर्नार्ड शो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 नोव्हेंबर 1950. 26 जुलै 1865 भारतीय कवी आणि संगीतकार रजनीकांत सेन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 सप्टेंबर 1910. 26 जुलै 1875 मानसशास्त्रज्ञ व मानसोपचार तज्ज्ञ कार्ल युंग यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 जून 1961. 26 जुलै 1893 ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित कृष्णराव शंकर पंडित यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 ऑगस्ट 1989. 26 जुलै 1894 कवी समाजसेवक वासुदेव गोविंद मायदेव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 ऑगस्ट 1969. 26 जुलै 1894 इंग्लिश लेखक अल्डस हक्सले यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर. 26 जुलै फ्लाइट सिम्युलेटरचे शोधक एडविन अल्बर्ट लिंक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 सप्टेंबर 1981. 26 जुलै 1927 भारतीय क्रिकेट खेळाडू GS Ramchandra यांचा जन्म. 26 जुलै 1928 भारतीय पाकिस्तानी लेखक आणि कवी इब्न ए सफी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 जुलै 1980. 26 जुलै 1939 ऑस्ट्रेलियाचे 25वे पंतप्रधान जॉन हावर्ड यांचा जन्म. 26 जुलै 1942 स्लोव्हेकियाचे पंतप्रधान व्लादिमियर मेसियर यांचा जन्म. 26 जुलै 1949 थायलंडचे पंतप्रधान थाकसिन शिनावात्रा यांचा जन्म. 26 जुलै 1954 अमेरिकन लॉन टेनिसपटू व्हिटास गुरालेटीस यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 सप्टेंबर 1994.
26 जुलै 1955 पाकिस्तानचे 11वे राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदरी यांचा जन्म. 26 जुलै 1971 बांगलादेशी क्रिकेटपटू खलीद मोहम्मद यांचा जन्म. 26 जुलै 1986 अभिनेत्री मॉडेल मुग्धा गोडसे यांचा जन्म. 26 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 26 जुलै 811 बायझंटाईन सम्राट निसेफोरस यांचे निधन. 26 जुलै 1380 जपानी सम्राट कोम्यो यांचे निधन. 26 जुलै 1843 टेक्सासचा प्रजासत्ताकचे राष्ट्राध्यक्ष सॅम ह्युस्टन यांचे निधन. 26 जुलै 1867 ग्रीसचा राजा ऑटो यांचे निधन. 26 जुलै 1952 अर्जेंटिनाचे अध्यक्ष जॉन पेरोन यांची पत्नी एव्हा पेरोन यांचे निधन. 26 जुलै 1891 बंगालमधील प्राच्यविद्या संशोधक एशियाटिक सोसायटीचे पहिले अध्यक्ष राजेंद्रलाल मित्रा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1824. 26 जुलै 2009 मराठी नाट्यचित्रपट संगीतकार भास्कर चंदावरकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 16 मार्च 1936. 26 जुलै 2010 भारतीय राजकारणी शिवकांत तिवारी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 डिसेंबर 1945. 26 जुलै 2015 भारतीय वकील आणि राजकारणी बिजॉय कृष्णा हंडिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1934. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.